डिझाईनचं काम तुम्ही करताय, काय सांगाल? हं?
सोनेरी.
आम्ही गोल्डन काम आम्ही ब्रशचं करून घेतो.
हं.
बाकीचं सगळं स्प्रे कलरवर, बाकी मुलं करता आमचं हे चालू असतं.
कलर सुकण्यात काही अडचण येते का?
हो, कलर सुकायला तरी दोन तास तरी लागतात.
हं. पाऊस चालू होता तेव्हा काही अडचण यायच्यात का?
हो, पावसामुळे मूर्त्या सुकत नव्हत्या.
हं.
बाकी कोणतंच काम वेग नव्हता कामाला.
हं.
आता ऊन पडल्यामुळे मूर्त्या सुकायला लागल्या, कलर बी लवकर सुकायला लागले.
ती एकदम फायनल झाली का? चक्र भरीव करून टाकलं तरी चालते. त्या आईला ते तुटून जाते, त्या शेंड्या नाही वापरेल,
त्याला सपोर्ट नाही सपोर्ट.
शेंड्याच वापरेल नाही. ते एक दुसरं त्याचं तुकडं एकाचा हात होता, त्याचा बोट तुटलेला होता, एक बोट कुठे?
त्याला दोन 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 जॉईंट होते त्याला.
हा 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 पण ते कसं होतं, ती मालकी वेगळी होती. जे अतिक्रमण झालं नाही दुसरं केलं आपण नाही का? ठीक आहे बाबा, बोलू आपण.
बोला.
मी शिवाजी निंबा पवार, वणी या ठिकाणी माझा गणपती कारखाना असून माझा हा पूर्वीपार व्यवसाय आहे आणि यावर्षी पी ओ पीला सहा फुटापर्यंत परमिशन दिल्याने आम्हाला गणपती कारखानदारांना उत्साहाचं वातावरण तयार झालं.
हां.
त्यामुळे शासनाचे आम्ही आभारी आहोत. आणि माझ्याकडे मूर्ती घेण्यासाठी NASHIK, दिंडोरी, आपल्या परिसरातील सर्व सुरगाणापर्यंतचे ग्राहक माझ्या कारखान्याला भेट देऊन माझ्याकडून श्री गणेशाच्या मूर्ती स्थापनेसाठी घेऊन जातात. साधारणतः माझ्याकडे सहा इंचापासून तर सहा फुटापर्यंत. पावसामुळे दो यावर्षी जास्त मेपासूनच पाऊस सुरू झाल्याने थोडीशी आपल्या डोंगरवळीला गावं असल्यामुळे इकडे जास्त पावसाचं प्रमाण होतं यावर्षी, त्याच्यामुळे थोडीशी गणपती सुकण्यासाठी कष्ट घ्यावं लागले, उचलापट जास्त करावं लागली.